हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे झटपट तयार होणारा लहान मुलांच्या डब्यासाठी, तर मोठ्या माणसाला पण खूप आवडेल, लहान मुलांना पण खूप आवडेल असा झटपट तयार होणारा नाश्ता. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होणारा नाश्ता बनवणार आहे. एक वाटी रवा आहे, रवा एकदम असं बारीक रवा आहे आणि एक वाटी दही आणि एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित याला असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकजीव छान असं एकजीव करायचं आहे, फेटायचं आहे, मिनिटभर याला असं फेटायचं आहे. तर मस्त छान असं व्यवस्थित फेटून झालं झाले बघू शकताय आता छान हे व्यवस्थित फेटले गेलेलं आहे. तर अजिबात याच्यामध्ये इनो सोडा आपण याच्यात काहीही घातलेलं नाही, चवीप्रमाणे मीठ तेवढं घातलेलं आहे. अगदी दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तुम्ही दहा मिनिट नाही झाकून ठेवलं तरी पण एकदम छान आपला नाश्ता तयार होतो. तर मी एक दहा मिनिट झाकून ठेवलेला आहे. बारीक चिरून घेतलेला आहे, याच्यात कांदा घातलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर आपण अगोदरच मीठ घातलेलं आहे, आता मीठ घालायचं नाही. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पूर्ण आता जिन्नस घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला हे सारण आता व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढायचं आहे. तर याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा याची एकदम अशी बारीक पेस्ट करून घेऊया. तर पूर्ण कांदा आणि कोथिंबीर मिरची पूर्ण एकजीव होऊन जाईल याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि एका भांड्यात घेतल्याच्या नंतर पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर आपल्याकडे आता एक पॅन, छोटासा तडक्याचा पॅन असते ते घ्यायचं आहे. तर माझ्याकडे हे मोठा पॅन आहे तडक्याचा, तुमच्याकडे छोटा असला तरी पण अतिउत्तम. तर माझ्याकडे हे छोट म्हणजे जास्त मोठा आहे. तर अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, तेलावर तीळ घालायचं आहे आणि एकच पळी आपल्याला सारण घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवायचं आहे दोन मिनिट आणि दोन मिनिटाच्या नंतर असं बघू शकताय मस्त छान असं खमंग आपलं नाश्ता तयार होतोय. तर मस्त छान असा तिळामुळे तर अति चव लागते, अप्रतिम चव लागते तिळामुळे खरंच. तर छान असं उलटपालट करून व्यवस्थित खमंग असा आपला भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय मस्त छान असा उलटपालट करून मी खमंग भाजून घेतलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. खमंग छान भाजल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पहिलीच प्रोसिजर करायची आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, तीळ घालायचं आहे. तीळ घातल्याच्या नंतर एक पळी सारण घालून झाकून ठेवायचं आहे आणि छान आपला गरमागरम नाश्ता तयार आहे. बघू शकताय मस्त असा छान कलरला पण खूप छान, चव तर अप्रतिम लागते. अगदी साधी सोपी पद्धत आहे याची आणि झटपट तयार होणारा पदार्थ, नाश्त्याचा पदार्थ आहे. तर चव म्हणसाल तर अप्रतिम चव आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, आवडल्यास नक्की आणि तिळामुळे तर आणखी चव वाढते याला. तिळामुळे तर खूप छान खमंग चव लागते आणि आतून एकदम असा जाळीदार झालेला आहे आणि बाहेरून खमंग झालेला आहे. तर बघू शकताय मस्त छान असा आतून एकदम असं जाळीदार झालेलं आहे. तर मी तुम्हाला असं तोडून पण दाखवते, बघू शकताय. तर आतून जाळीदार आणि वरनं एकदम खमंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. झटपट तयार होणारा आपला नाश्ता तयार आहे.